नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. टीईटी पेपर, ज्या टीईटी पेपरमध्ये आपण दीडशे पैकी दीडशे मार्क्स, दीडशे पैकी दीडशे गुण देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास, इफेक्टिव्ह, परिणामकारक रिझल्ट कसा काढायचा या स्ट्रॅटेजीवर आपण काम करत आहोत. आणि मग प्रत्येक विषयामध्ये स्पेशली प्रत्येक विषयाच्या प्रत्येक घटकावर आपण काम करत आहोत. आणि मग या साऱ्या स्ट्रॅटेजीमधून आपल्याला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पॅडागॉजी ज्याला म्हणतात तो विषय. आणि मग हा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा जो विषय आहे या विषयामध्ये कोणते घटक आहेत, आतापर्यंतच्या टीईटीच्या पेपरला कोणत्या घटकावर प्रश्न आलेच नाही, कोणत्या घटकावर खूप थोडे आले, कोणत्या घटकावर खूप आले, कोणते घटक सातत्यानं विचारले जातात, हे जर तुम्हाला माहिती असेल तर कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तेवढेच महत्वाचे घटक करायचे. तेरा पासून पंचवीस पर्यंत ज्या घटकांवर प्रश्न येत आहेत त्याच घटकांवर येत राहणार आहे, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून पहा, आज आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाच्या पेपर दोन ला आतापर्यंत सामाजिक शास्त्र असो, गणित विज्ञान असो, पेपर दोन ला कोणत्या घटकावर या विषयाचे प्रश्न आलेत, आले नाही, जास्त आलेत, कमी आलेत, मध्यम आलेत, ही स्ट्रॅटेजी समजून घेऊया. चला पाहूया. एकदा लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारची स्ट्रॅटेजी आणि अशा प्रकारची सखोल डिटेल माहिती आणि ही कुठेही तुम्हाला मिळणार नाही, इथंच मिळणार आहे आणि त्याच्यामुळं याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. पहा पहा दोन हजार तेरा, चौदा, सोळा, सतरा, अठरा, वीस, एकवीस, चोवीस सगळ्या आतापर्यंत पहिल्यापासून शेवटपर्यंत, म्हणजे आतापर्यंत किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ झालेले आहे. आठ प्रश्नपत्रिका झाल्या. मग आठ प्रश्नपत्रिका, एका प्रश्नपत्रिकेमध्ये तीस प्रश्न, आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस प्रश्न, दोनशे चाळीस मार्कांचा साधा सोपा हिशोब आहे. मग पहिला जो घटक आहे तो जुन्यापासून आतापर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये पहिल्या घटकावर दोन हजार तेराला फक्त एक प्रश्न आलेला आहे, चौदाला नाही, सोळाला नाही, सतरा, अठरा, वीस काहीच नाही, परत नाहीच. मग हा पहिला घटक सोडूनच द्या की, प्रश्नच येत नाही, पाहूच नका, संपला विषय त्याचा. आता दुसरा घटक वर्तन अभ्यासाच्या पद्धती, तेराला नाही, चौदाला नाही, सोळाला नाही, अठराला एक आलाय, सो सतराला एक आलाय, अठराला दोन आलाय, परत इथं वीसला नाही, एकवीसला नाही आणि चोवीसला एक आलाय. म्हणजे इवर आपण पाहिले तर एखादा अर्धा घटक आला तर येतोय.
एखादा अर्धा घटक आला, मग याच्याकडे का फार लक्ष द्यायचं? ठेवा, आता वेळ कमी आहे ना, कमी वेळेची स्ट्रॅटेजी आपण पाहतोय. याच्यानंतर आता तिसरा पहा, अध्ययन प्रक्रिया स्वरूप व्याप्ती शून्य शून्य एक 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 आणि दोन. हा मात्र अपवादात्मक एक दोन वेळा चुकलाय म्हणजे आला नाही, एखादा तरी प्रश्न सरासरी यावर येतोय. आणि हा टॉपिकही फार छोटा आहे. अध्ययनाच्या व्याख्या, अध्ययनाचे वैशिष्ट्ये, अध्ययनाचं स्वरूप, अध्ययन वक्र, वक्रामध्ये पठारावस्था महत्वाची, म्हणजे दहा मिनिटे वाचायला लागतील एवढा आहे, मग दहा मिनिटात एक मार्क मिळतोय, तर थोडा थोडा वेळ याच्यासाठी द्या, फार नाही. ठीक आहे, एकदा आपले कोर्स मधलं लेक्चर पाहिलं तरी बास, किंवा एकदा आपल्या पुस्तकात एक रिव्हिजन दिली बास, जास्त वेळ द्यायचा नाही. आता पुढे पहा, चौथा घटक आहे अध्ययन उपपत्ती. दोन एक चार एक एक चार तीन सात, याचा अर्थ हा घटक रेग्युलर विचारला जाणारे, हा तुम्हाला करायचाच, म्हणून या घटकाला आपण I am P मध्ये टाकणार आहे. अध्ययनावर परिणाम करणारे घटक मी मार्क सांगायच्या अगोदरच व्ही I am P म्हणून टाकतो. व्ही I am P नाही, व्ही व्ही व्हेरी व्हेरी, त्याच्यापेक्षा जास्त प्रश्न कोणत्याच टॉपिकवर येत नाही. पहा, दहा अकरा अकरा दहा बारा अकरा तेरा बारा नऊ, म्हणजे आपण हिशोब केला तर तीस पैकी सरासरी दहा पेक्षा जास्त प्रश्न एकट्या एका टॉपिकवर आहे. बाकीचे सगळे टॉपिक एका बाजूला, हा एकटा एका बाजूला आहे. पहा, इतका महत्वाचा टॉपिक आहे, म्हणून याचे पुस्तकातून हा घटक वाचून घ्यायचा, त्याच्यावरचे सगळे प्रश्न वाचून घ्यायचे आणि लेक्चर सुद्धा सगळे पाहायचे. ठीक आहे, आता पुढे पहा, अध्ययन संक्रमण छोटा घटक आहे, याच्यामध्ये एक एक शून्य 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 एक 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 सरासरी याच्यावर एक प्रश्न येतोय, पण हा घटक इतका छोटा आहे, इतका छोटा आहे की दहा मिनिटात वाचून होतो आणि समजायला बी काहीच नाही, म्हणून फक्त एकदा पुस्तकातून रिवाइज करा, बाकी काहीच करायचं नाही, बाकी काहीच करायचं नाही. म्हणून हा घटक वाचायचा आहे, आपण सोडून जो द्यायचा आहे तो डायरेक्ट कट मारतोय, परंतु हा छोटा आहे आणि एक मार्क देऊन जाणार आहे. म्हणून अध्ययन व बालकाचा विकास हा महत्वाचा घटक आहे, या विषयाच्या नावातच आहे, बरोबर का नाही? बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र बालकांचा. मग पहा, दोन मार्क आहेत, दोन मार्क आहेत, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, एव्हरीवेअर टू आहे, दोन आहे. आणि म्हणून हा घटक आपल्यासाठी महत्वाचा आहे, हा घटक आपल्याला करायचाच आहे. हा घटक महत्वाचा तर आहेच आहे परीक्षेच्या दृष्टीनं, परंतु हा थोडा मोठा आहे, हा थोडा क्लिष्ट आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पण पाहायचे आणि पुस्तकातून पण वाचायचे. ठीक आहे. याच्यानंतर पहा, वाढ व विकासाचे दृष्टिकोन हा नव्या सिलेबसमध्ये याच्यावर जास्त फोकस आहे किंवा नव्या सिलेबसमध्ये नवीन नवीन घटक याच्यामध्ये आलेत. एक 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 आणि आता मागच्या वेळेस दोन हजार चोवीस ला दोन. म्हणजे हा घटक तुम्हाला वाचायचा आहे.
पुस्तकामधून सुद्धा वाचायचा आहे, व्हिडिओ पण पाहायचे. यानंतर पहा अध्यापन प्रक्रिया व अध्यापन उपपत्ती हाही घटक महत्वाचा आहे. पहा पाच चार तीन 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 पाच पाच दोन म्हणजे हा घटक महत्वाचाच आहे, I am P आहे. पुस्तक आणि व्हिडिओ दोन्हींचा वापर करायचा आहे, दोन्हींचा वापर करायचा आहे. याच्यानंतर पुढे पहा अध्यापन प्रतिमाने एक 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 दोन एक सरासरी एक घटक आहे. पहा एकदा पुस्तकातून रिव्हिजन द्या, काहीच त्याच्यात विशेष नाही, छोटा घटक आहे, फक्त पाठांतराचा भाग आहे. अध्यापकाचे व्यक्तिमत्व पहा दोन एक दोन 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 तीन एक म्हणजे सरासरी दोन एक मार्कांसाठी येतोय. अध्यापकाचे व्यक्तिमत्व सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. मग फक्त तुम्ही पुस्तकातून वाचलं किंवा व्हिडिओ पहा, कारण नवीन काही व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण आपण लाईव्ह लेक्चरमध्ये घेतलेलं आहे, ते तुम्ही पहा, कोर्समध्ये पहा. बर पुढे पहा मानसशास्त्रातले विविध संप्रदाय पेपर एकला बी झिरो पेपर दोन ला बी नुसता डीएड बीएडच्या अभ्यासक्रमात टाकून ठेवलंय. सहज प्रवृत्ती, सहज प्रवृत्ती आता दोन हजार चोवीस ला चाललेला आहे, फक्त दोन हजार चोवीस ला एक, परत नाहीच कधी. भावना, भावना बी काहीच नाही, भावना एकदा आलेले, काहीच बघायचं नाही. हे दोन्ही टॉपिक बघा. मानसिक प्रेरणा संघर्ष, मानसिक ताण व प्रेरणा संघर्ष, प्रेरणा संघर्ष दहा मिनिटाचा वाचायचा भाग इतका छोटा आहे, बरोबर की नाही? हवे हवे नवे नवे नको नको वगैरे, आणि त्याच्यामुळे एक मार्क. आणि बघा काहीच नाही, पण तरी प्रेरणा संघर्ष वाचून घ्या, कारण तो पाच मिनिटात वाचून होणार आहे आणि त्याच्यावर काही एक मार्क आला तरी तो फिक्स मिळणार आहे. म्हणजे याला वेळ नाहीच, वेळ नाहीच लागणार, पाच मिनिट फक्त पुस्तकातून वाचा तुम्ही. यानंतर सिगमंड फ्रायड व मनोविश्लेषणाचा सिद्धांत, काहीच नाही, एकदा बळबळ एक प्रश्न आलेला आहे, काहीच बघू नका तुम्ही, जाऊ द्या. त्यानंतर पहा, मानसिक आरोग्य समायोजन, याच्यामध्ये आपल्याला समायोजन आणि संरक्षण यंत्रणा, पुस्तकातून हे सगळं वाचित बसू नका, फक्त समायोजन संरक्षण यंत्रणा एवढंच वाचायचं, बाकी काहीच नाही वाचायचं. आणि तेवढ्यावरच मग हे एक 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 प्रश्न येतोय तेवढ्यावरच, म्हणजे तेवढा टॉपिक वाचायला तुम्हाला दहा मिनिट लागणार आहे, बाकी काहीच नाही. ओके, किंवा कोर्समध्ये लेक्चर बघा, दोन पैकी एकच करा, दोन्ही नका करू, कारण सोपं आहे, फार अवघड नाही. वेळ आपल्याला वाचवायचा आहे, वेळ वाचवायचा आहे. पहा आणि पहा गरजा, विशेष गरजा असणारी बालके जी आहेत चार पाच तीन दोन एक एक पाच एक, म्हणजे हा महत्वाचाच घटक आहे. हा घटक तुम्हाला लेक्चर बी बघायचे आणि पुस्तकातून बी वाचायचा आहे. शैक्षणिक मूल्यमापन काहीच नाही, काहीच नाही, झिरो, संपला, याचा विशेष नाही. अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूल्यमापनाचे स्थान दोन एक एक, मूल्यमापनाच्या काही संकल्पना आहेत, अं, फक्त पुस्तक वाचा बघा, दहा मिनिटामध्ये तेवढा एक टॉपिक जो आहे तो वाचून होईल, फक्त पुस्तक वाचा. ओके, मूल्यमापनाची साधने, अं, मूल्यमापनाची तंत्रे, साधने, चाचणीचे निकष व प्रकार, याच्यावर पहा एक आणि एकच आलाय, म्हणजे काय प्र-, विशेष नाही, याला कट मारायचं.
याला कट मारायचा काय विषय नाहीये. तर अशा रीतीनं आपण आलो इथपर्यंत. त्याच्या पुढचे टॉपिक बघा, प्राथमिक संख्याशास्त्र झिरो झिरो. प्राथमिक संख्याशास्त्रावर पेपर एकला एक बी प्रश्न नाही, पर पेपर दोन ला दोन एक एक. याचा अर्थ पेपर एक आणि पेपर दोनच्या बालमानसशास्त्रात काय फरक असेल असं जर पाहायला गेलं तर पेपर एक ला प्राथमिक संख्याशास्त्र आलं नाही, पेपर दोन ला आलंय. एक एक का होईना पण प्रश्न येतोय हे आपण पाहिलंय, पण तरी त्याला फार वेळ देऊ नका. वाचलं पुस्तकातून थोडं. स्वसंकल्पना तर एकदम झिरो आहे. पहा पेपर एकला बी काहीच नाही, पेपर दोन ला बी काहीच नाही, चेता संस्था बी काहीच नाही, झिरो, वाचायचाच नाही, बघायचाच नाही. प्राथमिक शिक्षणाच्या योजना बघा, काहीच नाही, प्राथमिक शिक्षणाच्या योजना बी झिरो आहेत. ओके, पेपर एकला एक किंवा दोन आलेला आहे. सामाजिक मानसशास्त्र काहीच नाही, वाचायचंच नाही, बघायचंच नाही, लेक्चर बी नाही बघाय. नवीन शैक्षणिक धोरण जे आहे, नवीन शैक्षणिक धोरण काहीच नाही, झिरो नवीन शैक्षणिक धोरण. त्याच्यानंतर पहा शिक्षण प्रक्रिया, आणि बघा इथं काहीच नाही, शिक्षण एक प्रश्न आहे फक्त, म्हणजे हे शिक्षण प्रक्रिया ज्ञान अभ्यासक्रम हे सुद्धा झिरो आहे. अशा रीतीने आपण हे सगळं वर्गीकरण विश्लेषण पाहिल्यानंतर आता एक ओव्हरऑल चित्र आपल्या पुस्तकात पेन्सिल घ्यायची, इंडेक्स मी आता जे सांगतोय इंडेक्स मध्ये तेवढ्याच टॉपिकला खुणा करायचे आणि तेवढेच टॉपिक वाचायचे, बाकीचे कट, बाकीचे कट करायचे. तीस पैकी पंचवीस प्रश्नांचा हा फॉर्म्युला आहे. पंचवीस, दहा टक्के अभ्यासामध्ये, दहा टक्के अभ्यासामध्ये तीस पैकी पंचवीस मार्क्स मिळणार आहेत. उरलेला नव्वद टक्के आपल्याला दुसऱ्या विषयांसाठी द्यायचा आहे आणि उरलेले पाच मार्क त्याचा लय विचार करायचा नाही, वेळ कमी. बरं आता पहा टोटल पहा किती, आठ टेस्ट होते ना, आठ त्रिक चोवीस म्हणजे दोनशे चाळीस मार्कांपैकी एका एका गट. जर दोनशे चाळीस पैकी एकच प्रश्न येतोय तर कशाला बघायचंय बा, दोनशे चाळीस पैकी चारच प्रश्न येते तर काय बघायचं, काही बघायचं नाही. पाचच्या पुढं हा हा एक टॉपिक बघायचा आहे, सात आलेत. अध्ययन उपपत्ती तेवीस आलेत म्हणजे हा तर बघायचाच. नव्वद आलेत म्हणजे हा बघायचाच, याच्या पलीकडे काय सगळ्यात महत्वाचा आहे. याच्यानंतर पाच आलेत म्हणजे काठावर आहे, थोडा बघा. चोवीस आलेत म्हणजे बघायचाच, तिथं काय विशेष नाही. बा नऊ आलेत म्हणजे बघायचाच आहे आपल्याला. ओके, अठ्ठावीस आलेत म्हणजे विशेष नाही तिथं. अध्यापन प्रतिमाने पाचच्या पुढे अध्यापकाचे व्यक्तिमत्व तेरा आहे म्हणजे विशेष नाही, महत्वाचं आहे. विविध संप्रदाय संपला विषय. मानवी वर्तन सहज प्रवृत्ती एकच आलाय म्हणजे कट करा. भावना एकच आलाय कट करा.
ओके, पा प्रेरणा संघर्ष काय म्हणजे कट केलेला बरा एकच प्रश्न आहे. इथंही काय वाचतच नाही. मनोविश्लेषणाचा फ्रायडच्या सिद्धांतावर एक, समायोजनावर सहा आले ते बघा. त्याच्यानंतर विशेष गरजा असणारे बालकांचं शिक्षण अठरा हे महत्वाचंच आहे. इथं हा शैक्षणिक मूल्यमापन कट आहे. अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूल्यमापनाचे सात स्थान जे आहे काय चार आहेत, पाचच्या आतलेले डोकं चालवायचं नाही, कट केला. प्राथमिक संख्याशास्त्र काय पाहू नका. स्वसंकल्पना काहीच नाही, चेता संस्था काहीच नाही. ओके, आता बा प्राथमिक शिक्षणासंदर्भाच्या योजना काहीच नाहीये, सामाजिक मानसशास्त्र काहीच नाहीये, नवीन शैक्षणिक धोरण काहीच नाहीये, हे आले अभ्यासक्रम काहीच नाहीये. तर एवढे जवळजवळ साठ टक्के टॉपिक आपले कट झाले. असं विश्लेषण समजून घेतलं तर प्रत्येक विषयाचं असं विश्लेषण समजून घेतलं तर साठ टक्के आपलं कष्ट आणि साठ टक्के वेळ आपला वाचणार आहे. आणि ज्या शिक्षकानं, ज्या विद्यार्थ्यानं, विद्यार्थिनीनं असं विश्लेषण केलंय त्याचाच अभ्यास प्रॉपर म्हणायचा आणि योग्य दिशेने म्हणायचा. नाही तर दरवर्षी फॉर्म भरताय, दरवर्षी फॉर्म भरताय, चार मार्काने हुकवतोय आणि पाच मार्काने हुकवतोय. आपण असा विचारच केला नाही. मार्क ओरिएंटेड आणि ॲक्युरेट स्ट्रॅटेजी ओरिएंटेड अभ्यास केला तर कमी वेळेमध्ये जास्त स्कोर होतो आणि असेच लोक पात्र होत आहेत, पास होत आहेत. नुसत्या घोकंपट्टीला व्हॅल्यू नाही, महत्व नाही. आणि या वेटेजचा विचार केला तर या वेटेजचा विचार केला तर तेवीस नोव्हेंबर रोजी कसा पेपर होणार आहे याच्या स्ट्रॅटेजीसह टी टी पेपर एक चा सर्व विषयांचा कोर्स आपला फास्ट ट्रॅकचा सुरू आहे, ज्याच्यामध्ये रेकॉर्डेड कोर्स आहे, लाईव्ह फास्ट ट्रॅक लेक्चर होत आहेत, टॉपिक वाईज टेस्ट तुम्हाला नव्या नव्या पद्धतीने येत आहेत, त्या टेस्टचे विश्लेषण मिळत आहे. टोटल पाच टेस्ट आहे. अजूनही एक महिना बाकी आहे. ज्यांना जॉईन करायचं आहे दिवाळीच्या निमित्तानं मोठी ऑफर सुरू आहे. ShelkeMastermind Academy application download करायचं प्ले स्टोअर वरून आणि मग पेपर एक द्यायचा असेल, पेपर दोन गणित विज्ञान, पेपर दोन सामाजिक शास्त्र, स्वतंत्र बालमानसशास्त्र जरी जॉईन करायचं असेल किंवा एक डिसेंबर ते पाच डिसेंबरला केंद्र प्रमुख पदाची भरती सुरू आहे, तो जॉईन करू शकता. ओके, आणि ज्यांना आपलं पुस्तक आता जे घटक आणि क्रम सांगितले ते आपल्या पुस्तकातले घटक आहेत, ते सर्व घटकांचं पुस्तक आहे. मग या घटकावर प्रत्येक घटकाच्या नोट्स तर आहेतच, त्याचबरोबर या नोट्स बरोबर प्रत्येक घटकावर प्रश्न संच आहे, प्रश्नोत्तर आहेत. बर, त्यानंतर आतापर्यंत आलेल्या सर्व टीईटीच्या प्रश्नांचे प्रश्नोत्तर त्यामध्ये.
त्यानंतर T A I T दोन हजार सतराच्या प्रश्नांचा समावेश आहे. त्यानंतर नवीन समाविष्ट झालेल्या अभ्यासक्रमावर शंभर टेस्ट आहेत. अशा रीतीनं तीनशे ब्याण्णव पेजेसचं पुस्तक आहे. दोन हजार आठ ला पहिली आवृत्ती आपण पब्लिश केली होती, त्यामध्ये अखंड या आवृत्त्या सुरू आहेत, काम सुरू आहे आणि आता नवी आवृत्ती पब्लिश झालेली आहे. ज्यांना कुणाला पुस्तक घ्यायचंय, माझा हा व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपचा नंबर आहे, पुस्तक पाहिजे असा मेसेज करा. परिपूर्ण बालमानसशास्त्राच्या तयारीसाठी या पुस्तकाला पर्याय नाही, कारण हेच पुस्तक महाराष्ट्रामध्ये एकमेव परिपूर्ण आहे, सिलेबसवर आहे, डी एड बी एड वर आधारित, डी एड बी एडच्या. आता अंतिम लढाईचं पर्व आहे. कमी वेळेमध्ये सर्व टॉपिक कव्हर करायचे, सर्व प्रकारच्या प्रश्नांचा सराव कसा होईल यासाठी आता जे मार्कांचं वेटेज पाहिले त्या वेटेजनुसार आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाच्या एकवीस टेस्टची टेस्ट सिरीज आपण सुरू करत आहोत. एकवीस तारखेला सुरू होणार. एकवीस तारखेला एकवीस टेस्टची ही सिरीज सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला सोडवण्यासाठी ऑनलाईन टेस्ट येणार, म्हणजे तुमचा किती अभ्यास आहे, कोणत्या घटकात कच्चा आहे, कोणत्या घटकात चांगलं आहे हे कळणार आहे. या टेस्टच्या प्रश्नांची उत्तरासह पीडीएफ तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर अशा पद्धतीनं लाईव्ह लेक्चर आपल्या ShelkeMaster माइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये त्या टेस्टच्या विश्लेषणाचं लाईव्ह लेक्चर, एवढं सगळं हा कोर्स दोनशे दहा रुपयाला आहे, दोनशे दहा रुपयाला आहे. मात्र दिवाळी निमित्त यावर ऑफर आहे, डायरेक्ट एक अंकच कमी करून टाकलाय. दोन दिवसांची ऑफर आहे, दोन दिवसात एकवीस रुपयाला हा कोर्स तुम्ही घेऊ शकता. सर्व घटक तुमचे कव्हर होणार आहे. थोडक्यात पाहिलं तर अगदी एकवीस तासांमध्ये, एकवीस तासात तुमचा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र सर्व घटकांना, सर्व प्रमुख घटकांना रिव्हिजन होणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीची तयारी होणार आहे. ओके, म्हणून प्रत्येकाने जॉईन करा. नवं नवं तर आपल्या मित्रांना, मैत्रिणींना, जे शिक्षक बांधव आणि भगिनी टीईटीची परीक्षेची तयारी करत आहेत, सीटीईटीची तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी या लेक्चरची लिंक शेअर करा. बघा, एकवीस रुपयामध्ये कोणीही काही देणार नाही. एवढ्या सखोल माहितीचा, एवढे अचूक अशा पद्धतीची उपयुक्त प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळते, टेस्ट विश्लेषण तुम्हाला मिळते, पीडीएफ तुम्हाला मिळते. असा सुंदर कोर्स आहे, शंभर टक्के त्याचा फायदा आहे. गेल्या अठरा वर्षापासून यामध्ये आपण काम करतो. अगदी तसंच एमपीएससी सारख्या परीक्षा असू द्या, कुठल्याही सरळ सेवा भरतीच्या परीक्षा असू द्या, टीईटी पेपर एक मधील परिसर अभ्यास असू द्या, टीईटी पेपर दोन मध्ये सामाजिक शास्त्र असू द्या, यामध्ये तुम्हाला जे इतिहास आणि भूगोल हे विषय यांच्या तयारीसाठी सुद्धा पंचवीस प्रश्नांची एक टेस्ट, अशा पंचवीस टेस्ट त्याच्यामध्ये सोडवण्यासाठी पंचवीस टेस्ट ऑनलाईन, पंचवीस टेस्टची पीडीएफ आणि लाईव्ह माध्यमातून त्याचं विश्लेषण, अशा असा इतिहास आणि भूगोलाचाही कोर्स सुरू आहे पहा. आणि मग याची पंचवीसच रुपये किंमत आहे. ऍक्च्युली हा दोनशे पन्नास रुपयाचा कोर्स आहे. दोन दिवस त्याची ऑफर आहे, दोन दिवसात जॉईन करा. ओके, भूगोलाची पहा टेस्ट सिरीज पंचवीस मार्कांचे, अतिशय महत्वाचे सर्व भाग आपल्यासाठी कव्हर केलेले असतात पहा. आणि या दीपावलीच्या निमित्तानं आपण ही सुंदरशी ऑफर दिलेली आहे. ज्यांना जॉईन करायची त्यांनी अवश्य जॉईन करा या दोन दिवसामध्ये. आणि आपल्या तयारीसाठी एक आत्मविश्वासपूर्वक एक अचूक आणि परिपूर्ण मार्क देणारा कोर्स, एक व्यासपीठ आपण जॉईन केलं. या आत्मविश्वासाचं अभ्यास करा, अभ्यास सातत्यानं चालू ठेवा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या लेक्चरमध्ये इथेच थांबूया. पण ही स्ट्रॅटेजी आवडली असल्यास लाईक केल्याशिवाय कुणी जायचं नाही. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रमंडळींसाठी, सहकारी बांधवांसाठी या लेक्चरची लिंक शेअर करा. धन्यवाद. Thank you, thank you very much.